नमस्कार. आज आपण डॉक्टर ए वेलुमणी यांच्याबद्दल बोलणार आहोत. म्हणजे त्यांचा जो एक अविश्वसनीय प्रवास आहे, अत्यंत गरिबीतून सुरुवात आणि मग थेट 5,000 कोटींची कंपनी थायरोकेअर.
हो. अगदी.
तर ही त्यांनी कशी उभी केली यावरच्या काही मुलाखती आपल्याकडे आहेत. आपण जरा हे समजून घेऊया की गरिबी त्यांची ताकद कशी बनली किंवा मग त्यांच्या व्यवसायाचं मॉडेल ते इतकं वेगळं काय होतं.
आणि त्यामागची विचारसरणी काय होती?
बरोबर.
हो.
आणि सुरुवातच बघा ना, एका लहान गावात जन्म, पायात चप्पल नाही, इंग्रजी येत नाही, शाळेतही म्हणजे जेमतेमच शिक्षण. पण याच व्यक्तीने पुढे जाऊन 25,000 आणि तेही फक्त फ्रेशर्सना नोकरी देणारी कंपनी उभी केली.
हो, ही गोष्ट खरंच अविश्वसनीय आहे.
चला तर मग याचा सखोल आढावा घेऊया. DR VELUMANI अनेकदा म्हणतात की मी सुदैवाने गरीब होतो आणि सुदैवाने गावात जन्मलो. आता हे वाक्य ऐकायला थोडं विरोधाभासी वाटतं, नाही का?
बरोबर. पण यामागे एक संकल्पना आहे, डेल्टा म्हणतात त्याला, म्हणजे X2 वजा X1.
अच्छा, डेल्टा?
हो, म्हणजे बघा, गरिबीमुळे काय होतं की तुमच्याकडे गमावण्यासारखं काही नसतं, म्हणजे तुमचा X1 शून्य असतो. त्यामुळे धोका पत्करण्याची, म्हणजे रिस्क घेण्याची आणि पटकन निर्णय घेण्याची क्षमता खूप जास्त असते. श्रीमंतांचं कसं असतं, त्यांना नेहमी काहीतरी गमावण्याची भीती असते, त्यांचा X1 मोठा असतो.
बरोबर, हरवण्याचा भय.
अगदी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे गरिबी तुम्हाला लहानपणापासूनच प्रॉब्लेम सॉल्व्हिंग शिकवते. म्हणजे अन्नाची कमतरता असेल, फी भरायची असेल किंवा अगदी तुटलेली चप्पल शिवून वापरायची असेल.
हो हो.
velumani तर म्हणतात की ती वयाच्या 10व्या वर्षीच कुटुंबाचे प्रमुख बनले होते. त्यांना पालकांकडून फक्त स्वातंत्र्य मिळालं, बाकी काही नाही, आणि तेच त्यांच्यासाठी महत्त्वाचं ठरलं.
म्हणजे भीती नसणं आणि स्वातंत्र्य हेच त्यांचं मोठं भांडवल.
हो.
पण सुरुवातीचा काळ तर खूपच खडतर होता त्यांचा.
हो, नक्कीच.
म्हणजे वयाच्या 11व्या वर्षी 4 तास कामाचे फक्त 25 पैसे?
25 पैसे?
आणि 13व्या वर्षी उन्हात कापूस वेचून दिवसाला 1 रुपया. आणि तरीही पाठ्यपुस्तकं नसताना गणितात 200 पैकी 200 गुण.
अविश्वसनीय.
एका प्राध्यापकाने त्यांना BCom ऐवजी BSc करायला सांगितलं, पण पदवी मिळाली आणि अनुभवाअभावी नोकरी मिळेना.
बरं.
ते म्हणायचे, अहो मे मध्ये परीक्षा संपली, जूनमध्ये अनुभव कुठून आणू?
हा, अनुभव खरं तर खूप महत्त्वाचा ठरला त्यांच्यासाठी.
कसा?
कारण याच अनुभवामुळे त्यांनी ठरवलं की ते फक्त फ्रेशर्सनाच कामावर घेणार.
अच्छा.
त्यांचं एक वाक्य आहे बघा, तुम्ही तुमच्या कर्मचाऱ्याला 7 दिवस ट्रेनिंग दिलं तर तो स्पर्धकाच्या 1000 दिवस ट्रेनिंग घेतलेल्या कर्मचाऱ्यापेक्षा चांगला असतो.
इंटरेस्टिंग.
आणि याचा परिणाम काय झाला?
कर्मचाऱ्यांवरील खर्च खूप कमी झाला. त्यांचा फक्त 10% तर स्पर्धकांचा 25% होता. हे त्यांच्या बिझनेस मॉडेलचा एक महत्त्वाचा भाग बनलं पुढे.
बरं, मग ते मुंबईत आले, ती पण एक गोष्ट आहे. शरीरात 400 रुपये लपवून आणले होते म्हणे.
हो, आणि सुरुवातीच्या 3 रात्री VT स्टेशनवर काढल्या.
बापरे. पण मग त्यांना BARC मध्ये नोकरी मिळाली, भाभा अणुसंशोधन केंद्रात.
हो.
आणि तिथेच त्यांची पत्नीशी भेट झाली. त्यांच्या लग्नाचा प्रस्ताव पण खूप वेगळा होता. त्यांनी स्वतःच्या सगळ्या उणीवा स्पष्ट सांगितल्या म्हणे.
हो, आणि त्यांच्या पत्नीचं उत्तर त्याहून भारी होतं.
काय म्हणाल्या होत्या त्या?
त्या म्हणाल्या, मला मोठ्या घरात छोटी सून नाही व्हायचंय, तर छोट्या घरात मोठी सून व्हायचंय.
वा, हे खूपच बोलकं आहे. आणि विशेष म्हणजे BARC मध्ये त्यांचे बॉस, ते अंध होते.
हो.
पण त्यांनीच वेलुमणींना MSc आणि PhD करायला प्रोत्साहन दिलं, तेही थायरॉइड बायोकेमिस्ट्रीमध्ये.
अगदी. आणि यातला विरोधाभास बघा तुम्ही. 1982मध्ये त्यांना थायरॉइड म्हणजे काय, कुठे असतं हेही माहीत नव्हतं. 1992मध्ये त्यात PhD केली आणि 2012पर्यंत ते जगातली सगळ्यात मोठी थायरॉइड टेस्टिंग लॅब चालवत होते.
कमाल आहे.
त्यांची एक पंचलाईन आहे, जे शिकलत ते केलं तर फक्त जगाल, पण जे शिकला नाहीत ते केलं तर तुम्ही लीडर बनाल.
क्या बात आहे.
आणि याच विचारातून त्यांनी बार्कचे सुरक्षित नोकरी सोडण्याचा निर्णय घेतला.
हा खूप मोठा निर्णय होता नक्कीच. तेव्हा काय होतं त्यांच्याकडे?
फक्त 2 लाख रुपयांची बचत होती, कुटुंबासाठी 40 महिने पुरेल इतकी. महत्वाचं म्हणजे डोक्यावर कोणतंही कर्ज नव्हतं, EMI नव्हता आणि पत्नी नोकरीत होती.
पण त्यांनी नोकरी सोडल्यावर?
पत्नीनेही सोडली, सोबत जगू सोबत मरू असं म्हणून.
ग्रेट.
आणि मग त्यांना तो साक्षात्कार झाला की थायरॉइड टेस्टसाठी लागणारे रिएजंट्स जे बाहेरून 500 रुपयांना येतात ते इथे फक्त 30 रुपयांत बनवता येतात. हा टर्निंग पॉइंट होता.
अच्छा, म्हणजे इथून थायरोकेअरच्या मॉडेलची सुरुवात झाली. काय वेगळेपण होतं त्यात?
खूप गोष्टी होत्या. पहिलं म्हणजे फोकस. त्यांनी ठरवलं आपण फक्त बायोकेमिस्ट्री करायची, बाकीचे पॅथॉलॉजी लॅबसारखं सगळं नाही. दुसरं, डिसऑर्डर्सवर लक्ष केंद्रित केलं, डिझिजेसवर नाही. कारण डिसऑर्डर्स म्हणजे काय, रुग्णांना वारंवार टेस्ट कराव्या लागतात, म्हणजे रिपीट कस्टमर.
चांगली स्ट्रॅटजी.
तिसरं, एक सेंट्रलाइज्ड किचन मॉडेल, म्हणजे सगळ्या टेस्ट एकाच मध्यवर्ती ठिकाणी. यामुळे क्वालिटी कंट्रोल आणि कॉस्ट कटिंग दोन्ही साधलं. किमती इतक्या कमी ठेवल्या की स्पर्धकांनीच त्यांचं मार्केटिंग केलं. लोक विचारायचे, एवढं स्वस्त कसं?
व्हायरल मार्केटिंग झालं म्हणजे.
अगदी. मग फ्रँचायझी मॉडेल आणलं आणि त्यात फ्रँचायझीला तब्बल 60% मार्जिन दिलं.
60%?
हो, त्यामुळं नेटवर्क खूप वेगाने वाढलं. मग मालमत्तेचा पुरेपूर वापर म्हणजे उबर मॉडेल, ठराविक टेस्टवर फोकस म्हणजे मॅकडॉनल्ड्स मॉडेल आणि घरून नमुने गोळा करणं म्हणजे ॲमेझॉन मॉडेल, असं सगळं एकत्र आणलं त्यांनी.
हे तर भन्नाट कॉम्बिनेशन आहे. पण इतक्या कमी किमतीत हे सगळं कसं परवडलं? कर्ज नाही, काही नाही.
त्याचं उत्तर आहे व्हॉल्यूम.
प्रचंड प्रमाणात टेस्ट केल्यामुळे प्रति टेस्ट खर्च खूप खाली आला.
अच्छा.
उदाहरणार्थ, जो रिएजंटचा खर्च आधी 150 रुपये यायचा, तो व्हॉल्यूममुळे 15 रुपयांपर्यंत खाली आला.
अरे बापरे, फक्त 15 रुपये?
हो, त्यांचं सूत्र होतं कॉस्टिंग चुकलं की प्राइसिंग चुकलं. आणि महत्वाचं म्हणजे त्यांनी व्यवसाय सुरुवातीला पूर्णपणे ग्राहकांच्या पैशांवर चालवला. Advance payment model. कोणतंही VC funding किंवा कर्ज नाही सुरुवातीला.
म्हणजे आजच्या स्टार्टअप्सच्या एकदम उलट, जे खूप फंडिंग घेतात आणि बऱ्याचदा तोट्यात असतात.
अगदी. ते म्हणतात ना, आयडिया स्पर्मसारख्या असतात, लाखात एखादीच चालते. त्यांची आयडिया चालली.
पण त्यांच्या वैयक्तिक आयुष्यात एक दुःखद घटना घडली. त्यांच्या पत्नीचं निधन झालं.
हो, कर्करोगाने, आणि तेही अगदी IPOच्या आधी.
त्यांच्या प्रवासात पत्नीची भूमिका खूप महत्वाची होती असं ते नेहमी सांगतात. पाठीचा कणा, तिनेच मला घडवलं असं म्हणतात ते.
खरंय. आणि कंपनी विकण्याच्या निर्णयामागे कुठेतरी हे दुःख आणि आता थोडं निवांत होण्याची इच्छा होती असं त्यांनी बोलून दाखवलंय.
हो, त्यांनी योग्य वेळी कंपनी विकली असं म्हणावं लागेल. कोविड काळात हेल्थकेअर कंपन्यांचं व्हॅल्युएशन खूप वाढलं होतं.
बरोबर, त्याचा त्यांना नक्कीच फायदा मिळाला. आणि आता ते काय करतात, तर स्टेजवर जाऊन भाषणं देतात, इतरांना प्रेरणा देतात, मार्गदर्शन करतात.
तर आजच्या या चर्चेतून डॉक्टर वेलुमणींच्या प्रवासातले काही महत्वाचे मुद्दे आपण पाहिले. एक म्हणजे त्यांची प्रचंड जिद्द. दुसरं म्हणजे व्यवसायाची त्यांची ती अनोखी पद्धत, फोकस, व्हॉल्यूम, फ्रेशर्स.
हो.
आणि तिसरं, सगळ्यात महत्वाचं म्हणजे अडचणींना संधीमध्ये बदलण्याची त्यांची ती क्षमता.
अगदी. आणि जाता जाता एक विचार नक्की करण्यासारखा आहे. velumani म्हणतात की त्यांचं यश हे सुरुवातीला त्यांच्याकडे काहीच नव्हतं यामुळे मिळालं. ते स्वातंत्र्य महत्वाचं ठरलं.
बरोबर.
मग आपल्या आयुष्यात ज्या गोष्टी आपल्याला कमतरता किंवा नाईस्टाईल वाटतात, त्या खरंच आपली ताकद किंवा काहीतरी नवीन करण्याची प्रेरणा कशा बनू शकतील?
हा विचार करायला लावणारा प्रश्न आहे नक्कीच.
याचा विचार करायला हरकत